नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या शिरवणे गावठाण प्रभाग क्रमांक 89 मधील पार्किंग समस्या सोडवण्यासाठी प्रभागातील नवी मुंबई महानगरपालिका शाळेच्या मैदानात अंडरग्राऊंड पार्किंग व्यवस्था उभारण्यात यावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी स्थानिक शिवसेना नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार यांच्या माध्यमातून आयुक्त डॉक्टर रामास्वामी एन आणि महापौर JD सुतार यांच्याकडे लेखी निवेदनाच्या माध्यमातून केली आहे.
आज आम्ही सन्माननीय आयुक्त साहेब तसेच सन्माननीय महापौर साहेबांची भेट घेतली आणि त्यांना शिरवणे गावातील पार्किंग संबंधित पत्र दिलं. शिरवणे गावाचा विचार केला तर शिरवणे गावामध्ये जे आतमधली जी पारंपरिक जुनी गावठाण आहे त्याच्यामध्ये जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची गाडी जाण्याची व्यवस्था नाही, त्याच्यामुळं अर्थातच पार्किंगची व्यवस्था आतमध्ये नाही. आमची अशी मागणी होती साहेब आयुक्तांना आणि महापौर साहेबांना की एकमेव जे शाळेचं मैदान आहे जिथं आजही लोकं पार्किंग करतात तिथं गेट बंद करून ठेवलं आहे, त्याच्यामुळे पार्किंग करायला सगळ्यांनाच काही गाड्या पार्किंग करायला जागा भेटत नाही. तर आम्ही अशी मागणी केली की तिथं अंडरग्राऊंड काहीतरी व्यवस्था करावी आणि अंडरग्राऊंड करून वर मुलांना खेळण्यासाठी मैदान आणि खाली पार्किंगसाठी जागा अशी काहीतरी व्यवस्था करावी. महापौर साहेबांनी आणि आयुक्तांनी तिथं पाहणी करून एक व्यवस्था करून द्यावी अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली.
मुळात गावठाणं आमची पारंपरिक गावठाणं पूर्वीपासून असल्यामुळे आणि MRTP act हा त्याच्यानंतर प्रस्थापित झाल्यामुळे अगोदरच जी आमची जुनी घरं होती तिथे पार्किंगची व्यवस्था मुळात नव्हतीच. आणि आत्ता जसं आमचं प्रपंच वाढत गेला त्याप्रमाणे आमची घरं वाढत गेली आणि आम्ही बांधकाम वाढली गेली. आणि MRTP act म्हणते की प्रत्येक जागी पार्किंग असायला पाहिजे आणि त्याचे ते नॉर्म्स आमच्याकडून फॉलो झाले नाहीत. आणि आता अशी समस्या निर्माण झाली आहे की पूर्ण गावाभोवती ज्या ज्या गावामध्ये लोकं राहतात त्यांच्या गाड्या पार्क होतात, तसेच आजूबाजूचा परिसरही वाढला, सिडकोने बरीच डेव्हलपमेंट केली आणि त्यांच्या जागा पण त्यांच्याकडे त्यांनी पण MRTPचे ॲक्ट फॉलो केले नाहीत. आणि नक्कीच त्याच्यामुळे खूप गाड्या वाढल्या कारणाने हवे मिळेल तिथे जागा मिळेल तिथे लोकांना पार्किंग करायला सुरुवात केली. अशा प्रकारे आमच्या गावाभोवताली पूर्ण अशी पार्किंगची एवढी जटिल समस्या निर्माण झाली आहे की जिथे जागा मिळेल तिथे पार्किंग होते आणि मग जायला रस्ता पण त्या ठिकाणी आणि खेळायची मैदानं पण त्या ठिकाणी व्यापली जात आहेत. त्यामुळे ही समस्या निर्माण झालेली आहे. नक्कीच कसं होतं, ज्या वेळेला एखाद्या प्राधिकरण नियोजन करत असतं त्यावेळेला त्या ठिकाणी असलेल्या नियमाचं अंमलबजावणी करण्याची जबाबदारी त्यांची असते आणि ज्या वेळेला ही अंमलबजावणी होत नसते त्यावेळेला त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाने त्यांच्यावर अंकुश ठेवण्याची जबाबदारीही त्यांचीच असते. त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टींना हे दोन्ही जबाबदार असल्याचं दिसून येतं.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या शिरवण्यामध्ये कुठल्याच प्रकारची पार्किंग नाही आहे आणि ह्या पार्किंगची आम्ही मागणी याच्यासाठी केलेली आहे का आमचे धार्मिक कार्यक्रम जे शिरवण्यामध्ये होतात त्यासाठी कुठलंही पटांगण नसल्या कारणामुळं हा एकच पटांगण राहिलेला आहे आणि तिथं 200-500 गाड्या दर दिवस लागलेल्या असतात. आणि आमची अशी मागणी आहे की ती अंडरग्राऊंड पार्किंग बनून पुढचा जो वरचा जो मैदान आहे तो पूर्णपणे शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी खेळण्यासाठी हा राखीव ठेवण्यात यावा. वेळ आली तर आम्ही या गोष्टीसाठी उपोषणालाही बसायला तयार आहोत, कारण की आमच्या गावाचा जो पार्किंगचा जो ज्वलंत उदाहरण जो प्रॉब्लेम झालेला आहे त्यासाठी आम्ही कुठल्याही स्तराला जायला आम्ही तयार आहोत.
पार्किंगची समस्या ही शिरवणे गावातली सर्वात मोठी समस्या आहे. कारण सिडकोनी जेव्हा जागा संपादन केली तेव्हा पार्किंगच्यासाठी गावाच्या आजूबाजूला खास राखीव प्लॉट ठेवायला पाहिजे होते. ते राखीव प्लॉट न ठेवल्यामुळे गावात जे गरजेपोटी घरं बनवली, आता लोकसंख्या वाढलेली आहे, त्यांनी ज्याच्या स्वतःसाठी घरं बनवली तिथं रस्ताही जायला नाही आहे आणि त्यामुळं आज गावामध्ये कुठल्याही प्रकारची पार्किंग राहिलेली नाही आहे. स्वतःच्या गाड्याही त्यांना शाळेच्या ग्राउंडमध्ये, तर शाळेचा जो ग्राउंड आहे तो आत्ताचा नाही आहे, तो गावकीचाच ग्राउंड आहे. शाळा नंतर आली, त्याच्या अगोदरपासून ती जागा सर्व वेगवेगळ्या उत्सवासाठी वापरली जायची आणि नंतर महानगरपालिका आल्यानंतर एकमेव तीच जागा खास पार्किंगसाठी राहिली आणि आज तिथं गाड्या जवळजवळ जे सांगतात सर्व कार्यकर्ते आमचे गावातले ग्रामस्थ काही एवढ्या प्रमाणात गाड्या लावल्या जातात तिथं, कारण दुसरा पर्यायच नाही आहे. त्यामुळे आमची नम्र विनंती आहे आयुक्तांना आणि तसेच गावचे जे सन्माननीय महापौर जयवंतजी सुतार साहेबांना आम्ही निवेदन दिलं की आम्हाला लवकरात लवकर व शाळेच्या ग्राउंडमध्ये ग्राउंडमध्ये पार्किंग आणि वरती मुलांसाठी खेळाचं मैदान तयार करून देण्यात यावं, ही नम्र विनंती.
याप्रसंगी मायाजी सुतार, किरण मेहर व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. तर शिरवणे गावठाणातील वाहने पार्किंग करण्याच्या समस्येवर अंडरग्राऊंड पार्किंग व्यवस्था उभारणे हाच एकमेव तोडगा असून महानगरपालिकेतील सत्ताधारी राष्ट्रवादी व त्यांचे शिरवणे गावातील महापौर जेडी सुतार किती कालावधीत ही समस्या सोडवतात हे बघणे उत्सुकतेचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन प्रकाश धोपे सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, शिरवणे, नवी मुंबई.